आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
Matang समाजाचे अनेक प्रश्न आज ताकद प्रलंबित आहेत. त्यामध्ये मिरज रेल्वे जंक्शन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देणे, महाराष्ट्रातील प्रथम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हा मिरज शहरामध्ये असून तो पुतळा अर्धपुतळा आहे. तो पूर्णाकृती करण्यासाठी मातंग समाजाची वारंवार मागणी होत असताना देखील ती मागणीसुद्धा प्रलंबित आहे. मिरजेतील मातंग समाजाचे एकमेव असणारा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर त्याचासुद्धा प्रश्न प्रलंबित आहे. यासह अनेक प्रश्न आहेत, त्याकडे आजी माजी खासदारांनी कधीही गांभीर्याने घेतलेले नाही. म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने आजपासून मातंग समाजामध्ये जागृती अभियान सुरू करण्यात आलेले आहे. यावेळी मिरजेचे कृष्णा घाट रोड शाखा नंबर 1 येथे बैठक संपन्न झाली आणि कोणत्याही उमेदवाराला मतदान न करता नोटा या बटणासमोर मतदान करण्याचे आवाहन संस्थापक अध्यक्ष भीमराव बेंगलोरे यांनी समाजाला केलेले आहे.